सगळ्या बाजून आणि घोड्यागत सगळं सेम ट्रेनिंग त्याला असल्यामुळं घोड्याचं ट्रेनिंग दिलं. बैलगाडी क्षेत्रात ज्याच्याकडं टॉपची वस्तू आहे त्यानंच पळवायचं, नाहीतर थांबलेलं चांगलं.
मित्रांनो बघू शकता वासरू इतकं ट्रेन आहे की घरातल्या कुणी देखील हात लावला तरी त्यांच्या बरीत शान वासरू आहे. आर आर राया. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो तुम्ही जो वासरू पाहताय ते आर आर म्हणजे राया. बघा आता एवढंच किती मस्ती करते. नरवण्यात जे मैदान झालं तिथं गटात धुमाकूळ घातला आणि त्याची व्हिडिओ इतकी व्हायरल झाली की एकदम आदतमध्ये पहिलंच मैदान एकदम खतरनाक गटाला पळलेली वासरू आहे. किती मस्ती करते बघा. याच्या संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. चला पहिला नमस्कार, तुमचा परिचय द्या सगळ्या आधी.
नमस्कार, माझं नाव सचिन जाधव, कोणेगाव.
आर आर बद्दल काय सांगाल नेमकं, कसं आहे काय वासरू? त्या दिवशी एका दिवसात चर्चा झाली नरवण्या मैदानात.
पहिलेच मैदान त्याचं, पहिल्याच मैदानात गटपास झालं.
हा हा
त्यानं स्पीड एवढं चांगलं दिलं त्याच्यामुळं बरं वाटतं,
अं, पहिल्याच मैदान गटपास तिथंच खुश झाला का तुम्ही पहिलवानले?
खूप आनंद झाला.
आणि ती पण एवढं चर्चा झालं की काही विषय नाही.
हां
तुम्ही काय म्हणला मगाशी त्या दिवशी एका व्हिडिओमुळे म्हणजे माणसाला माहित नाही का ती व्हिडिओ नेमकी कुठल्या वासराची व्हायरल झाली?
हां माहीत नाही, हे वासरू माझंच आहे.
हा ओके. आणि त्या दिवशी किती फोन आला, कुठनं कुठनं फोन आलं?
मुंबईवरनं बरंच फोन आलं.
हा
ज्यांना ज्यांना माहीत आहे की हे वासरू माझं आहे त्यांनी मला फोन केलं की वासरू एक नंबर पळालं आणि वासरू द्यायचं आहे का, ह्याच्यासाठी बरंच फोन झालं.
म्हणजे नेमकं वासरू हा ओके. वासरू नेमकं कुठनं बघून काय पार्क करून घेतलं पहिल्यांदा घेताना?
हे वासरू घेतलं चिकमहूदमधनं, आप्पासो भोसले यांच्या गाईचं खोंडा येऊ.
हा हा
ह्याची वंशावळी बी चांगली आहे.
काय काय
ही आत्ता शेवाळ्याबांचा जो पाखऱ्या पळतोय त्या पाखऱ्याचा बाप आणि ह्या खोंडाचा बाप एकच, अशी वंशावळी आहे.
हा हा
वंशावळी बघून आणि त्याचं खोंडच दिसायला चांगला आहे म्हणून बघून घेतला आहे.
आणि आम्ही बघितलं की ती फुल ट्रेन आहे, है का नाही?
हां, ट्रेनिंग त्याला इथंच दिलं आहे आपण.
ती ट्रेनिंग कुठं रावलं काय नेमकं घरी का?
हां
तुम्ही जुनं जाणतो बैलगाडी मालक आहे, तर तुम्हाला विचारतो वासरू घेतलं तुम्ही मगाशी मला एक गोष्ट बोलला की प्रत्येक जे बैल असतं ते पळतोच आहे ना, आपल्याला काय काय करायला लागतं त्यासाठी, कसं काय घडवायला लागतं?
हां, त्याला व्यवस्थित ट्रेनिंग दिलं पाहिजे, कलाकलानं वासरू शिकवलं पाहिजे.
हा हा
चांगलं शिकवलं तर चांगलं पळतंच.
काय कसं तुम्ही कसं घडवत गेला वासरू थोडक्यात सांगा. लहानपणापासून खोराक बिराक सगळं सांगा.
वासरू आणलं त्यावेळेस ते दूध पित होतं.
हा
आणल्यानंतर त्याला इथं व्यवस्थित मॅच होऊन दिलं आपल्या भागात.
हम्म हम्म
त्याच्यानंतर त्याला एक सात महिने झाल्यानंतर त्याला झोपलं नुसतं
हम्म
आणि जवळजवळ एक दोन महिने चालवून मग एक फेरा काढला होता घोड्याबरोबर.
हा
त्याच्यात कळालं की ती नीट पळते.
हम्म
स्पीड किती दिली याचा अंदाज नव्हता, पण अचानक ती नरवण्याचं मैदान पडलं आणि एक आत्मविश्वास होता की ती पळणार, म्हणून त्याला घरच्याच बैलाबरोबर अड्डा केला.
ट्रायलच काढला तुझा आटा तुम्ही,
हो, न फेरा देताच डायरेक्ट मैदानातच काढला होता.
तरी त्याला कळलं फाटे असं आहे, सरळ पळायचं आहे.
हां, नाही ती गुणानं शान आहे वासरू सगळ्या बाजून, आणि घोड्यागत सगळं सेम ट्रेनिंग त्याला असल्यामुळं
हा हम्म.
एकदम म्हणजे चांगलं.
म्हणजे एक प्रकार घोड्यानं सगळं ट्रेनिंग दिले ना,
हां, घोड्याचं ट्रेनिंग दिलं.
म्हणजे ही वैशिष्ट्य काय घोड्यानं ट्रेनिंग दिलेलं वासराचं काय वैशिष्ट्य होतं नेमकं तुम्ही म्हणताय?
ह्या वासराचं वैशिष्ट्य म्हणजे काय करते, कुठलीही गोष्ट शिकवली तर लगेच कॅप्चर करते आणि शिकतंय ती.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे आता पहिल्या फेऱ्याला होता गटपास झालं, पहिल्या फेऱ्यात थोडंसं जरा व्हायचं सुट्टीला उठायचं कळलं नाही, पण दुसऱ्या फेऱ्याला ते हातानं सोडून दिलं नाही त्यानं.
हा हा लगेच क्लिक झालं त्याला.
हां, लगेच ती म्हणजे कॅप्चरच करते ते शिकायला, त्यामुळे ते लय लवकर ट्रेन झाले.
हम्म हम्म आता तुम्ही जुनं जाणतं बैलगाडी मालक आहेत, तुम्हाला काय जाणवत आहे वासराला बघून? आता इतिहास चांगलाच आहे पुढचा आहे ना?
हां, भविष्य चांगलं आहे त्याचं, कारण त्यानं जी स्पीड दिली ती भरपूर आहे.
हा
आणि आत्ताच्या बैलगाडी क्षेत्रात ज्याच्याकडं टॉपची वस्तू आहे त्यानंच पळवायचं, नाहीतर थांबलेलं चांगलं.
असं का म्हणताय तुम्ही? म्हणजे जुनं बैलगाडी क्षेत्र आता क्षेत्र कॉम्पिटिशन वाढले का लय?
आत्ता कॉम्पिटिशन वाढले आणि ह्याच्यात स्पीड ज्याच्याकडं आहे
हा
त्यानंच पळायचं, कारण संख्या बी वाढल्या, वासरं झाली, बैलं झाली, भरपूर वाढली ती.
आता बरेच जण म्हणतात की अंगचा पळ लागतो, ह्यात तुमचं किती टक्के महत्व आहे का आपलंच कष्ट लय लागतं असं काय?
नाही, अंगचा पळ बी लागतोच, वंशाळी बी बघून लागते, पण वासराकडे बघून आपल्याला एक कळतं काय की हे पळेल का नाही.
हम्म हम्म हम्म
आणि त्याला ट्रेनिंग जर मालकानं कष्ट घेतलं तर शंभर टक्के वासरू पळतच.
मग तुम्ही घेतले तेव्हापासून खेचर बरं टाकलं होतं कसं, खेचर का घोडा बरं टाकलं होतं?
नाही, खेचराबरोबर आपलंच घरचंच खेचर आहे, त्याच्याबरोबर झुपलं होतं नुसतं असं चालवायला, फेरबीर काय त्याला दिलेलं नाही.
अरे वा. हा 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 म्हणजे नुसतं चालून म्हणजे एक प्रकार खेचरानं ट्रेनिंग दिलेलं तिथं कामाला आलं म्हणताय का तुम्ही?
हां, चालवलंय. हां हां, त्याच्यानंतर आमचे दाजी आहे, ते दाजींचा लाडक्या म्हणून बैल आहे, त्या बैलाबरोबर एक दोन महिने नुसतं चालवलंय छकड्याला आणि डायरेक्ट मैदानावर काढलं.
हम्म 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 तुम्ही म्हणला की जसं की तुम्ही घोड्यावर शिकवलं आहे की नाही, त्याचा फायदा काय होतो नेमका?
हम्म.
कारण त्याला स्पीड असताना मी ऐकलं ती एकसारखं घेऊन जात आहे ना.
घोडा नीट पळायला शिकवतो
हा
आणि स्पीडला जर त्याला सुट्टीचं याचं ट्रेनिंग द्यायचं असेल तर बैलांच्याकडनंच द्यायचं.
मग तुम्ही याला फक्त आता नीट चालायचं फाटीत सगळं आपल्या घोड्याकडनं दिलं काय?
हां हां, आणि बैलाकडनं त्याला काय शिकवलं की उठायचं असतंय कसं, म्हणजे ते मैदानातच डायरेक्ट आपलीच घरची बैल आहे ती, त्यांच्याकडून ती शिकवलं होतं.
हा खालनं वर. हम्म हम्म तो बुंगा आता नेमका कुठं असतो काय?
मुंगा आत्ता फलटणमध्ये असतो, किरण आडके यांच्याकडे आहे.
बुंगानं चालू सीझनला बरंच नाव केलं ना, कुठल्या कुठल्या पायऱ्यात पायाला थोडक्यात सांगे माणसाला.
हां, बुंगा आदतमध्येच बकासूरबरोबर एक नंबर केला चोराडमध्ये, निंबाळकरा सर्जाबरोबर पेडगाव पळाला, फोरबाय फोरगाच्या बरोबर बी पेडगावमध्ये तीन नंबर केला.
हा हम्म हा म्हणजे चांगल्याच पायऱ्यात असतो बैल पहिलं.
सगळ्या मोठ्या बैलात पळाला आहे. आणि ते हां, त्याच्यानंतर आता ह्या सीझनला ह्यो.
तो नाही हो पळवला ना?
हां,
कधी दिसेल तरी गाडी परत एकदा?
परत आता एक वीस दिवसाच्या गॅप नंतर दिसणार मैदानात.
आता तुम्ही वासरू घेताय, तुम्ही जुनं जाणतं बैलगाडी मालक आहे, तर किती किती दिवसांना खरं पळवलं पाहिजे वासरू तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही करता?
एक वासरू नाही म्हटलं तर पंधरा दिवसाच्या अंतरानं पळवलं प- तरी चालतंय. ते वासरू कवर किती होतंय मैदान पळाल्यानंतर, तीन फेरं पळालं आणि किती दिवसात कवर होते किंवा फ्रेश होते त्याच्यावर ठ ठरवलं तर चालतं.
हम्म. हम्म. हम्म.
एक अनुभवातनं काय होतं की वासरू जोपर्यंत फ्रेश होत नाही तोपर्यंत त्याला पळवून उपयोग होत नाही.
हम्म. तुम्हाला कसं जाणवत होती की वासरू आज फ्रेश झाले असं म्हणताय तुम्ही?
नाही, वासराकडे बघितल्यावर कळतंय, कुठल्या बी जनावराकडे बघितल्यावर कळतंय, त्याच्या मूडवर कळतंय. उड्या घालणं हे ते एक दोन तीन दिवस झाले की त्याच्यात फरक जो जाणवतो ना, त्या फरकाच्या हिशोबानं ब- खूण काढायचा मैदानात.
हम्म. हम्म. त्या दिवशी तुम्हाला वाटलं होतं की गट तरी निघेल का आज, का आपलं सहज गेला होता ना ट्रायला तुम्हाला?
नाही, बघायसाठी गेलो होतो की असं नाही की म्हणजे गटपास होईल काय, पण एक आत्मविश्वास होता की स्पीड जास्त देणार आणि त्याने एवढं स्पीड दिलं त्याच्यामुळंच अं, माणसांची मनं जिंकली त्यानं, एका दिवसातच जिंकली.
हा, एका दिवसात आहे का नाही? तिथंच खुश झाला असेल मला.
हां, नाही, सीमेला टाकाटाकीत गाडी उतरली.
सेमीला काय सेमीला काय झालं नेमकं मग?
आपला मोठा बैल होता, त्याची व्यसन अडकली होती खेळमध्ये, त्यामुळे त्या बैलाला पळायला नाही, वासरू हातातच राहिलं, कडेपर्यंत हातातच पळालं.
हम्म. ओके ओके. आता सेमी पण लागला असता आहे ना,
हां, सेमी आता मोठ्या गाड्या होत्या, लागला असता नसता हे गॅरंटी नाही, पण गाडी एक नंबर पळाली.
तिथंच मन जिंकलं का सगळ्यांचं?
हां, जिंकली.
म्हणली का बरीच जण की वासरू आणलं आणि <clears throat> गटाराच पळाले.
बरेच जण भेटायला आली होती, बरेच जण भेटायला पण आली.
आर आर हे पॅटर्न काय नेमकं?
त्याचं नाव राय आहे,
हा,
त्याच्या इनिशियलवरून आपण आर आर त्याचं नाव ठेवले.
म्हणजे माणसं नंबर नंबर टाकतात, तुम्ही आर आर तुम्ही नवीन पॅटर्न चालू केला का?
हां, नवीन पॅटर्न चालू केला आहे.
हा, तुम्ही आता जुने जनता बैलगाडी मालक आहे, तर जुन्या बैलांचा अनुभव काय कामाला येतो का वासर घडवताना?
अनुभवाशिवाय बैलगाडी क्षेत्रच नाही, कारण काय अनुभव ज्याच्याकडे आहे त्यानंच वासरं तयार करायची किंवा बैल पळवायची.
हा. हम्म.
अनुभवानंच अं, म्हणजे पुढे जिंकता येते.
नेमकं आता कशी प्रोसेस असते वासराची आपल्या पोहणी किती दिवस किंवा खोराक किंवा चालवणं पळवणं कसं असतं काय?
अजून त्याला पवनी दिली नाही.
हा.
आताशी एक अं, म- म्हणजे मैदान झालं तर आता ज- वीस दिवसांना एक मैदान करायचा विचार आहे.
हम्म. हम्म.
मग वीस दिवसांनी त्याला बाहेर काढायचं. आणि खाद्य म्हणाल तर खिल्लार कावचं खाद्य फक्त असतंय आणि सकाळी एक लिटर आणि संध्याकाळी एक लिटर दूध असतं, तेवढंच.
तेवढंच, बाकी वैरण बिरण का आणि एका दाव्यावर बघतोय मी आल्यापासून, ह्याचं काय वैशिष्ट्य, याचा फायदा काय होतो आपल्याला परत?
बाकी वैरणी होत वैरणी होत. हं. एखादा असलं की बैल मोकळा राहतो कायम आणि त्याला म्हणजे पाहिजे तिथं म्हणजे हालचाल करा येत.
हा,
दोन दावे असले की त्याला उड्या घाला येत नाही, त्या काय नाही त्या.
आणि ह्यानं बॉन्डिंग पण चांगलं राहतं ना, कोणी पण हात लावा काय असं म्हणताय.
हां हां, वासरू म्हणजे फ्रेश बी राहतं आणि आपण कधी जवळ गेलो तर ती माया राहते.
त्या दिवशी पहिल्यांदाच अड्ड्यावर नेलं तेव्हा वासरू जरा बावचळ विचळ काय झालं होतं एवढी सगळी बैल जरा?
नाही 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 काय नाही, शा वासरूच मला शहाणा लागला आणि त्याच्याकडे बघितल्यावर वाटलं होतं की एक नंबरचं म्हणजे शहाणा आहे, म्हणून तर आपण खरेदी केली ती.
हा हा हा.
त्याला व्यसन नव्हती, गाय दूध पित होतं, दूध पे पे झाले प्यायचं बंद झालं, त्याच दिवशी घेऊन आलोय.
गोठ्यावर जेव्हा पहिल्यांदा टाकलं तेव्हा बी पहिल्यापासून शाण्या चाला जरा थांबवलं सुरुवातीला.
हो, पहिल्यापासून शहाण्या झोपायला सुद्धा जो खाली म्हणजे एक नंबर आला, त्रास कसलाच दिला नाही त्यानं.
हा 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 हा. जसं आहे तेव्हापासून चालूच आहे ना वासरू.
हां, चालूच आहे.
म्हणजे त्या काळात हिंद केसरीची वाटचाल शंभर टक्के होईल आहे ना,
शंभर टक्के होईल असं वाटतंय.
आहे का नाही?
हम्म.
कारण वासरू जर चांगलं आहे, सगळीकडनं चांगलं आहे ना.
हम्म.
बाकीची काळजी काय घ्यायला लागते त्याची वेगळी?
काळजी असं काय नाही, आहेच रेग्युलर आपलं.
आणि मी बघितलं की घरापासून बऱ्याच लांब शेडावर आहे, याचा फायदा काय होतो काही निसर्गरम्य वातावरण असं म्हणतात.
आणि निसर्गरम्य वातावरण आहे, इथं खाली जवळ नदी आहे.
हा हा.
आता उन्हाळ्यामध्ये ह्याला पाहुणे टाकले तर चालतंय.
तुम्ही दिवसातनं किती वेळ देता वासरांसाठी नेमका आता?
आम्ही दिवसभर इथंच असतो.
हा.
बैलगाडी क्षेत्रात बैलांसाठी वेळ दिला तर ती बैल पळते, ती आपल्या सवडीनं नाद करून चालत नाही, मग ती बैल तेवढा वेळ साथ देत नाहीत.
हम्म. मग तुम्ही काय म्हणताय, कंटिन्यू बघायला लागतं की वासराची काय हालचाल आहे, आजार आहे का काय आहे, कसं आहे का?
नाही, हां, त्यांच्यासाठी वेळ दिला पाहिजे, शिकवायला, पळवायला, घडवायला, तरच ती उमाटणार
नाही तर नाही ना.
नाही.
प- बाबा नमस्कार, काय सांगाल पहिल्यांदा एवढी वासरं घडवली, तयार केली, त्याच्याबद्दल रायाबद्दल काय बोलाल?
नमस्कार. पहिल्यापासून नादच आहे आमच्या घराला, म्हणजे हे आमच्या अं, मामांचा खोंड आहे.
हा हा हा.
पण पहिल्यापासून म्हणजे कसं आहे, हां म्हणजे पहिल्यापासूनच आ, खरसुंडीकडं आणायची, सांभाळायची, तयार करायची ना, सगळी तिकडलीच गाठावली जाणार नंबरातलीच.
पिढीच्यात नाद आहे, तयार करायची आणि सगळी नंबरातली जेवढी केली तेवढी.
आणि म्हणजे पहिल्यापासून त्यासनी नाद आणि त्यांच्यामुळे आम्हासनी नाद. मग ते आता माझ्यापाशी आहे ते बी लाडक्या म्हणून मी औषध मारून तो लाडक्या सांभाळतोय.
अरे अरे म्हणजे
बैलाची तीन वर्ष सरात गाठलेली, माणसं जेवाय गाठलेली,
अरे वा.
म्हणजे नादच आहे.
प्रेम एवढं बैलावर आहे ना. हा हा हा. सगळं बैलासाठीच आहे ना.
त्या तीन व- तीन वर्ष सरात गाठलेली लाडकी,
किती वर्ष होता बैल तो आपल्याकडे?
अठरा वर्ष.
जाऊन आपल्या इथंच त्याचं हे झालं का वयानुसार?
हो, म्हणजे माती बी ती माणसागतच केली होती.
वयानुसार वारला आहे ना.
हो, म्हणजे पहिल्यापासून नादच. मग आता हे तरी मी ते आत्ता वासरू घेतलं ते लाडक्या म्हणून, ते दोन वर्ष झालं आहे, मग त्याच्याबरोबर ह्याला आम्ही घेऊन जातो, ते चांगला पळतो.
हम्म. पळतंय चांगलं आहे ना. पहिलवानी सगळी टीम का?
हा, ही आमची टीम.
पोरांशिवाय बैलगाडी क्षेत्र नाही, खरं आहे ना म्हणून पहिलवान?
ज्याच्या मागं जास्त यंत्रणा पोरं हे असते ते त्या बैलांचे म्हणजे काळजी करायची गरज लागत नाही.
हा हा. आता
जेवढं प्रेम असते तेवढे संख्या मागं जास्त असते.
घरातल्यांचं कसं तुम्हाला श्रेय असतं, कारण आज वासरू सांभाळणं म्हणजे हा.
घरातल्यांचं भरपूर सहकार्य आहे आणि पिढीजात नाद असल्यामुळं आमच्यातल्या घरातल्या सगळ्यांनाच नाद आहे.
अरे म्हणजे सांगायची गरज लागत नाही.
लहान मुलं आहे ते, बायका मंडळी सगळ्याचनीच नाद आहे.
म्हणजे कोण तुम्ही मी नसला तरी ते वैरण बिरण टाकणे, सोडणं बिडणं
हो, सगळं करते ते, झोपण्यापर्यंत सगळं जमतंय घरातल्याच.
लेडीजला.
हां, आमच्या आईने तर गाडी आणलेली आहे, बैलगाडी म्हणजे चालवलेली आहे, आवत आणलेलं आहे.
होय होय.
हो, आमच्या हां
त्या काळात, त्यांच्या काळात, त्यांच्या काळात का?
हां.